तत्पूर्वी सन्मान्य संगीताताई खिलारे मॅडम, सचिव ज्ञान ज्योतिराव फुले यांचा विजय असो. क्रांती सूर्य महात्मा ज्योतिराव. सर्वांचं शब्दसुमनाने स्वागत करूया.
डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा
धर्म हा जातीपातीच्या पलीकडे असतो. या प्रतिमेचं पूजन प्रमुख पाहुण्यांच्या हस्ते होत आहे. सर्वांनी जोरदार टाळ्या. क्रमांक 8, सन्माननीय अशोकरावजी काळे साहेब, पोलीस निरीक्षक बदनापूर, सन्माननीय अशोक लक्ष्मण उपस्थित असलेले सन्माननीय अंकुश दानवे पाटील साहेब, नेते भारतीय जनता पार्टी, या उत्साह वाढवायचा आहे. एक वृक्ष देऊन या ठिकाणी संस्थेच्या वतीने त्यांचं शिक्षण देण्यासाठी जशी शाळा महत्वाची असते, तसं प्रत्येक शाळेचं नियोजन ठेवण्यासाठी शिक्षलेले आहेत. संस्थेच्या वतीने मी संदीप सोनवणे त्यांचं शब्द सुमनाने स्वागत करीत आहे, स्वागत करीत आहे. हे मुख्याध्यापक अभिजित सोनवणे.
त्या कार्यक्रमाचं या ठिकाणी उद्घाटन करण्यासाठी सरांनी मला, आदरणीय सोनवणे सरांनी आमंत्रित केलं होतं. त्या कार्यक्रमाचं या ठिकाणी या सर्व मंचावर उपस्थित मान्यवरांच्या उपस्थितीत उद्घाटन झालं असं मी या ठिकाणी जाहीर करतो. आणि आपल्या सर्वांना या कार्यक्रमासाठी संस्थेच्या वतीने तसंच सर्व मंचावर उपस्थित मान्यवरांच्या वतीने आमच्या शिक्षण विभाग जिल्हा परिषद यांच्याकडून शुभेच्छा देतो आणि लवकरात लवकर आपल्याला या कार्यक्रमाचा आनंद घेता यावा अशा ठिकाणी इच्छा व्यक्त करतो. पुन्हा एकदा आपल्याला शुभेच्छा. मला आपण या ठिकाणी आमंत्रित केलं त्याबद्दल खूप खूप धन्यवाद. Thank you. आज
भारतीताई सोनवणे आणि मंचावर उपस्थित असलेले मान्यवर महोदय व शिक्षक, पालक, बंधू भगिनींनो व माझ्या विद्यार्थी मित्रांनो, सर्वांना माझा मनापासून नमस्कार. आज ज्ञानसंदीप शिक्षण संस्थेच्या 36व्या वर्धापन दिनानिमित्त या सुंदर कार्यक्रमात मला उपस्थित राहण्याची संधी मिळाली, याचा मला खूप मनस्वी आनंद आणि अभिमान वाटतो आणि त्याबद्दल मी आमचे वर्गमित्र सोनवणे सर यांचे आभार मानतो. ज्ञानदीप शिक्षण संस्था 36 वर्षापासून शिक्षण आणि संस्कार देत आहे, ही खूप मोठी अभिमानाची गोष्ट आहे.
सोबत सहभाग घेत आहेत, त्यांच्यासाठी जोरदार टाळ्या वाजवून त्यांचं स्वागत करायचं सर्वांनी. टाळ्यांचा आवाज येत नाहीये, जोरदार टाळ्या वाजवायचे. नाटकामध्ये सुरुवातीचा वर्ग दाखवला होता तो सोनाली सरांचा पहिला वर्ग होता. त्यानंतर वर्गातली शिस्त विद्यार्थ्यांना स्वयंशिस्त लागावी म्हणून विद्यार्थ्यांनी स्वतः केलेले प्रयत्न आणि यानंतर ही शाळा नावारूपाला यावी, विद्यार्थी घडावे यासाठी यांनी केलेले अहोरात्र प्रयत्न आणि त्यातून घडणारे विद्यार्थी. भविष्य घडावं यासाठी या ज्ञान संदीप शिक्षण संस्थेची पायाभरणी झाली होती आणि यांच्या हातून आजपर्यंत 5000 प्लस विद्यार्थी घडलेले आहेत, घडत राहतील. ज्ञान संदीपचा वारसा अविरत चालू राहील. सर्वांचे मनापासून धन्यवाद. सर, आपण या विद्यार्थ्यांना आशीर्वाद दिला त्याबद्दल मी आपले आभार व्यक्त करतो.
30 वर्षाचा प्रवास कसा राहिला प्रवास? आज स्नेहसंमेलन आणि पालक मेळावा साजरा होतोय, काय सांगाल त्याबद्दल?
आज सांगताना अतिशय आनंद होत आहे की या छत्रपती संभाजीनगरमध्ये अतिशय सलम असलेल्या डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर या वस्तीमध्ये, त्याचबरोबर मिसरवाडी या भागामध्ये ज्ञान संदीप शिक्षण संस्था सुरू करताना अनेक अशा अडचणी आल्यात आणि त्यामध्ये 36 वर्ष आम्ही विद्यार्थ्यांना ज्ञानदान करण्याचं काम करतो. आणि ही जी मुलं आहेत ही गोरगरीब, कष्टकरी, हमाल, भांडीकुंडी धुणाऱ्या पालकांची विद्यार्थी आहेत आणि त्यांना आम्ही शिकवण्याचं काम करतो, घडवण्याचं काम करतो. आज आमच्या या ज्ञानसंदीप शिक्षण संस्थेमधून बरेचसे विद्यार्थी शिकून मोठे झालेले आहेत, शासकीय सेवेमध्ये आहेत, त्याचबरोबर वेगवेगळ्या हुद्द्यावर आहेत. त्याचा आम्हाला सार्थ अभिमान आहे. आणि हे करत असताना मग निसरवाडी असेल, आंबेडकर नगर असेल, फुले नगर असेल, नारेगाव असेल, या सर्व वसाहतीमधील मुलांना घडवण्याचं काम आम्ही अविरतपणे करत राहू. आणि तुमच्या सारख्याच सर्वांचं सहकार्य लाभतंय, पालकांचं सहकार्य लाभतंय आणि त्यामुळंच हा 36 वर्षाचा प्रवास हा आम्ही यशस्वीपणे पूर्ण करू शकलो. आणि आज रोजी विद्यार्थ्याच्या विविध कलागुणांना वाव देण्यासाठी त्यांच्या कला सुप्त गुणांचा इथे कौतुक व्हावं म्हणून आज पालक मेळावा आणि आनंद उत्सव सोहळा संपन्न झालेला आहे, संपन्न होत आहे. आणि त्यानिमित्त अनेक 101 कार्यक्रम विद्यार्थ्यांनी, शिक्षकांनी तयार केलेले आहेत, तर ते त्यांचं कौतुक आपण करावं. आणि खरोखरच मागं जर वळून बघितलं तर त्या काळातला खूप म्हणजे संघर्षाचा काळ होता आणि आजचा काळ जो आहे तर त्यापेक्षा अति संघर्षाचा आहे. कारण आता कालच एक GR निघाला आणि त्या GR मध्ये सांगितलं की स्वराज्य संस्थेला दप्तर आहेत, पुस्तकं आहेत आणि वह्या दप्तर सर्व आहे, परंतु हे सलममध्ये राहणारे विद्यार्थी, गोरगरिबांची मुलं आहेत, या मुलांना दप्तर दिलं जात नाही, या मुलांना गणवेश दिला जात नाही आणि यांना म्हणजे अनुदानित शाळा आहे म्हणून, परंतु ही विद्यार्थी गोरगरिबाचे कष्टकऱ्यांचे आहेत. मग आम्हाला असं वाटतं की ह्याही मुलांना या शासनाच्या ज्या योजना आहेत त्या सर्व योजना मिळाव्यात असे तुमच्या माध्यमातून मी विनंती करेल की शासनाने या मुलांना सुद्धा त्या सुविधा द्याव्यात.
आज विद्यार्थ्यांना किती प्रमाणपत्र वाटणार आहेत का काही?
मराठी
आज जे जे मुलं या कार्यक्रमामध्ये सहभागी झालेले आहेत त्या सर्व मुलांना गौरवपत्र देऊन त्यांचा सन्मान केला जाणार आहे. त्याचबरोबर इथं जे विद्यार्थी पहिला, दुसरा, तिसऱ्या क्रमांकाने येणार आहेत त्यांना सन्मान चिन्ह दिलं जाणार आहे. त्याचबरोबर मेडल सुद्धा देण्यात येत आहे. आणि 3 प्रकारचे मेडल आहेत, गोल्ड मेडल, सिल्वर मेडल सर्व. तर त्या पद्धतीनं त्यांना नंबर मिळाल्यानंतर त्यांचा गौरव सुद्धा केला जाणार आहे.
आजच्या स्नेह संमेलनाचे अध्यक्ष व उद्घाटक कोण होते सर?
तर आजच्या या कार्यक्रमाचे उद्घाटक सन्माननीय राकेशजी साळुंके साहेब, शिक्षण अधिकारी, योजना जिल्हा परिषद, त्याचबरोबर PSI Ashokji Kale sir हे सुद्धा या कार्यक्रमाला आवर्जून उपस्थित होते. या वार्डाच्या प्रभागाच्या नगरसेविका भारती सोनवणे, संस्थेच्या सचिव संगीताताई खिल्लारे, तुकाराम सोनवणे हायस्कूलचे मुख्याध्यापक संदीप सोनवणे, अभिजित सोनवणे, किरण कुमार सोनवणे आणि त्याचबरोबर या परीक्षक म्हणून BB Shinde sir, DN Wawale sir हे काम बघत आहे.
काय आवाहन करणार सर?
तर मी पालकांना असं आवाहन करेल की आपल्या विद्यार्थ्यांना जास्तीत जास्त या शाळेमध्ये, तुमची शाळा आहे, हक्काची शाळा आहे आणि तुमच्या या विद्यार्थ्यांना घडवण्यासाठी आम्ही अहोरात्र कष्ट करत आहोत, करत राहू जोपर्यंत आम्ही आहे. ही शाळा तुमची आहे आणि तसं समजून आपल्या विद्यार्थ्यांना शाळेत प्रवेश द्यावा अशी विनंती करेल.